मित्रांनो, मस्टायटीसमध्ये पशुपालकाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की Mastitis डिटेक्ट करणे किंवा Mastitis ओळखणे आणि Mastitis ओळखल्यानंतर सगळ्यात पहिलं पशुपालक काम करतो ते म्हणजे सडामध्ये ट्यूब सोडतो. आता ट्यूब सोडली तर Mastitis बरा होतो का? अनेक वेळेस आपण बघतो की ट्यूब सोडून सुद्धा Mastitis बरा होत नाही किंवा अनेक ठिकाणी Mastitis वाढलेला सुद्धा दिसून येतो. तर मग हे असं का होते? मस्टायटीसमध्ये ट्यूब नेमकी कशी सोडायची हे आपण व्यवस्थित जाणून घेतलं पाहिजे. मित्रांनो, ट्यूब सोडताना काही टप्पे आहेत, त्या पद्धतीनेच आपण सडामध्ये ट्यूब सोडली पाहिजे. यामध्ये सगळ्यात पहिलं सडाची स्वच्छता. मित्रांनो, सड डिसइन्फेक्ट करून घेतलं पाहिजे. यासाठी पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्याने सड किंवा ती कास स्वच्छ धुवून घ्यायचे. प्रत्येक सड हे सेपरेट स्वच्छ फडक्याने किंवा पेपर नॅपकिनने आपल्याला पुसून घ्यायचं, ते कोरडं करायचे आणि त्यानंतर ट्यूब बरोबर जो एक स्वॅब मिळतो त्याने सडाचे तोंड, सडाचे खालचं जे टोक आहे ते एकदम स्वच्छ करून घ्यायचं. मित्रांनो, अशा पद्धतीने सड डिसइन्फेक्ट करायचं. आता हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपले हात सुद्धा स्वच्छ असले पाहिजे. सुरुवात तर तिथून केली पाहिजे, अगोदर आपले हात स्वच्छ केले पाहिजे आणि नंतर मग सड स्वच्छ करून नंतर पुढची प्रोसेस केली पाहिजे. आता हे करत असताना मित्रांनो, जर आपल्याला एकापेक्षा जास्त सडांचे जर ट्यूबा सोडायच्या असतील किंवा ते स्वच्छ करायचे असतील तर अगोदर दूरचे सड जे आहेत, म्हणजे आपण डाव्या बाजूने बसले असो तर उजव्या बाजूचे सड अगोदर साफ करून घ्यायचे, नंतर मग डाव्या बाजूचे सड साफ करून घ्यायचे. म्हणजे तिकडचं सड साफ करत असताना अलीकडच्या सडाला आपला हात लागणे किंवा आपली बाही लागणे शक्य असतं आणि तिथे इन्फेक्शन पुन्हा होण्याची शक्यता असते. मित्रांनो, इतकी स्वच्छता बाळगणं का गरजेचं आहे? कारण आता जसं तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय त्या पद्धतीने सडाच्या अवतीभोवती सर्व वेगवेगळे जीवाणू तिथे सडाच्या त्वचेवर असतात. सडाच्या तोंडावर सुद्धा वेगवेगळे Mastitis करणारे जीवाणू सुद्धा असतात. जर आपण स्वच्छता बाळगली नाही, तिथे डिसइन्फेक्शन केलं नाही, तर मग मित्रांनो, ज्यावेळेस आपण आता ही ट्यूब सडामध्ये घालणार आहोत त्या ह्या ट्यूबच्या तोंडाबरोबर हे जीवाणू सुद्धा सडामध्ये प्रवेश करू शकतात. जे जीवाणू आत जाणार नव्हते त्यांना आपण ही ट्यूब घालत असताना आतमध्ये घेऊन जाऊ शकतो. म्हणून मित्रांनो, ट्यूब घालताना सडाची स्वच्छता म्हणजे डिसइन्फेक्शन करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, ट्यूब ही फक्त जे स्ट्रिक कॅनल आहे जो सात ते आठ एम एमचा असतो त्यामध्ये तीन ते चार एम एम एवढीच ट्यूब फक्त आत घालायची आहे.
पूर्णच्या पूर्ण मोठ्या अनेक ट्यूबला मोठं तोंड असतं, ते पूर्ण आत घालण्याची गरज नाही, कारण या स्ट्रिक कॅनलच्या पुढे जो टीट सिस्टर्न आहे किंवा सडाच्या आतमधली जी बाजू आहे ती अतिशय नाजूक असते आणि तिथल्या त्वचेला सहज आघात होऊ शकतो. तिथे ती त्वचा फाटण्याचं किंवा तिथे इन्फ्लमेशन होण्याचं आणि त्याच्यापासून पुन्हा मग मस्टायटीस आणखी वाढण्याची शक्यता असते. अनेक वेळेस आपण बघतो की सडामध्ये सळई घालणे, सडामध्ये काड्या घालणे, सडामध्ये या ट्यूब वारंवार सोडणे, याच्यामुळे सडामधले आतली जी पोकळी असते ती कडक होते, तिथे फायब्रोसिस होतो आणि अनेक वेळेस आपल्याला मस्टायटीस होतो किंवा ते तोंड बंद झालेलं सुद्धा आढळून येतं. त्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीने योग्य प्रकारे आपण ट्यूब सोडणं गरजेचं आहे. जर आपण दूध चालू असताना मस्टायटिसच्या ट्रीटमेंटसाठी ट्यूब सोडली तर मग ट्यूब सोडल्यानंतर पुन्हा त्याला टीट डिपिंग करणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे ह्या ट्यूब घातल्यानंतर सुद्धा सडाचं तोंड काही काळ उघडं राहणार आहे, ते बंद होईपर्यंत आपल्याला तिथे टीट डिस डिसइन्फेक्टंट असणं गरजेचं आहे, त्यासाठी टीट डिप वापरायचं आहे. आणि जर ड्राय काऊमध्ये असेल तर मित्रांनो ड्राय काऊ थेरपीमध्ये जसं मी सांगितलं त्या पद्धतीने इंटरनल टीट सिलंट जर उपलब्ध झाले तर ते वापरायचे, नसतील तर एक्सटर्नल टीट सिलंट म्हणजे जे सडावर एक प्लॅस्टिकसारखं कवर दोन तीन दिवसासाठी बनवतं असे काही जे सिलंट आहेत ते आपण वापरले पाहिजे. मित्रांनो ह्या पद्धतीचे एक्सटर्नल असो इंटरनल असो सिलंट आणखीही भारतात तेवढ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध नाहीत, पण नियर फ्युचरमध्ये लवकरच ते आपल्याकडे उप उपलब्ध होतील अशी आपण आशा करूया. तर अशा पद्धतीने ट्यूबा सोडताना काळजी घ्या.